राहाता तालुक्यात गेल्या दहा वर्षांपासून बाभळेश्वर चौकात उड्डाणपुलाचं काम होणार होतं. त्या अनुषंगानं चौकाच्या परिसरात काँक्रीट खांब देखील उभे करण्यात आले होते. सदर उड्डाणपुलामुळे बाभळेश्वर गाव हे दोन भागात विभागून परिसरातील स्थानिक व्यावसायिकांच्या व्यापारावर परिणाम होऊन त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न उद्भवणार होता. म्हणून बाभळेश्वर येथील स्थानिक नागरिकांनी या उड्डाणपुलास त्यावेळी विरोध केला. त्यामुळे उड्डाणपुलाचं काम अर्धवट राहिलं आणि अर्धवट बांधलेलं काँक्रीट खांब चौकात वाहतुकीस अडथळा निर्माण करत होते. सदर खांबांमुळे सर्वसाधारण नागरिकांची डोकेदुखी वाढली होती. तर या भागात गेल्या दहा वर्षात अनेक छोटे मोठे अपघात होऊन नागरिकांनी आपले प्राणही गमावलेत, तर काहींना अपंगत्व पत्करावं लागलं. म्हणून अलीकडे बाभळेश्वर ग्रामपंचायत येथे सदर काँक्रीट खांब काढून घेण्याविषयी ठराव घेऊन सदर ठरावाची प्रत राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे बाभळेश्वर येथील सुज्ञ नागरिकांनी सोपवून अडथळा ठरणारे काँक्रीट खांब त्वरित काढण्याविषयी निवेदन दिलं होतं. सदर निवेदनाची आणि ठरावाची तात्काळ दखल घेत महसूल मंत्र्यांनी त्वरित कारवाईचे आदेश दिले आणि त्या अनुषंगानं काम देखील सुरू झालंय. बाभळेश्वर येथील नागरिकांनी या निमित्तानं मंत्री विखे पाटील यांचे विशेष आभार मानले आहेत. सदर काम काढल्यामुळे बाजारपेठेसह नगर मनमाड आणि संगमनेर श्रीरामपूर रस्त्यानं मोकळा श्वास घेतलाय. शिर्डी येथे येणाऱ्या साईभक्तांना देखील या खांबामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत होतं. सदर खांब काढल्याने नगर मनमाड महामार्गाच्या वाहतुकीची कोंडी देखील दूर होणार आहे. सदर चौक अत्यंत वर्दळीचा असून दुचाकीस्वारांसह पायी चालणाऱ्या नागरिकांना देखील याचा फायदा होणार आहे. ठरावाचा शासन दरबारी पाठपुरावा होण्यासाठी बबलू म्हस्के, शंकरराव बेंद्रे, साहेबराव म्हस्के, अण्णासाहेब बेंद्रे, अमृत मोकाशी, दादासाहेब म्हस्के, दौलत बेंद्रे, राहुल डहाळे, अजित बेंद्रे, प्रमोद बनसोडे, श्रीकांत शिंदे, तानाजी बेंद्रे, दौलत बेंद्रे, इक्बाल इनामदार, शुभम म्हस्के, सतीश मोरे, बलभीम कदम, संजय काकडे, हारून शेख, गुलाब शहा आदींचं सहकार्य लाभलं. सदर उपक्रमाविषयी माजी उपसरपंच अमृत मोकाशी आणि ज्येष्ठ नागरिक तानाजी बेंद्रे यांनी अधिक सांगितले.
गेल्या दहा वर्षापासून बाभळेश्वर चौकामध्ये हे खांब आडगळ ठरत होते, यामुळं अनेक अपघात घडत होते. ज्यावेळी हा उड्डाणपूल करायचे ठरले त्यावेळी हा उड्डाणपूल भराव भरीवाचा होता, त्यामुळे गावाचे दोन भाग होणार होते. तसेच चौकाच्या ठिकाणी हे जे नागरिकांचे व्यवसाय हे सर्व यांचा उदरनिर्वाह सर्व या व्यवसायावर अवलंबून असल्याने त्यांची उपासमारीची वेळ येणार होती. त्यामुळे नागरिकांनी त्यावेळी या पुलास विरोध करून हे पूल बंद करावा अशी मागणी केली. त्यामुळे दहा गेल्या दहा वर्षापासून हे खांब आडगळ ठरत होते. चौक हा मुख्य रस्त्यावरती चौकाच्या ठिकाणी असल्यामुळे येथे वाहनांची ये जा करताना अनेक अडथळे येत होते. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढून बऱ्याच जणांनी जीव गमावले आहे. सदर हे खांब काढण्यासाठी आत्ताच स गावातील सर्व प्रमुख मान्यवर कार्यकर्त्यांनी माननीय नामदार विखे पाटील साहेब यांना भेटून हे खांब काढण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. याची त्यांनी तत्पर तत्परतेने दखल घेऊन आज रोजी हे काम चालू झालेले असून हे खांब काढून काढल्यामुळे चौकात होणारे अपघात तसेच दळणवळणासाठी होणारी अडचण दूर होईल व नागरिकांना दिलासा मिळेल. त्यानिमित्त नागरिकांनी माननीय नामदार विखे पाटील यांचेही आभार मानलेले आहेत. धन्यवाद.
माझे नाव तानाजी माधव बेंद्रे असून मी बाभळेश्वरचा नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे. आणि या ठिकाणी दोन हजार चौदामध्ये जो उड्डाणपूल होणार होता त्या उड्डाणपुलामुळं बाभळेश्वर गावचे दोन विभाग होऊन या ठिकाणी उद्योग व्यवसाय याच्यावरती एक वाईट परिणाम होणार होता. आणि म्हणून त्यावेळेस सर्व ग्रामस्थांनी या उड्डाणपुलाला विरोध केला व तो विरोध तो त्या विरोधामुळं हा उड्डाणपूल स्थगित करण्यात आला. त्याला आज जवळजवळ दहा वर्ष झाली, परंतु त्या ठिकाणी जे पिलर उभे केलेले होते चार, त्या पिलरमुळं या ठिकाणी असलेला हा हायवे आणि संगमनेर रोड राज्यमार्ग याची मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक असल्यामुळे या ठिकाणी गावातील नागरिक, त्याचप्रमाणे दूध उत्पादक आणि ऊसाची वाहतूक करणारे ट्रक, त्याचप्रमाणे ऊसाची वाहतूक करणाऱ्या बैलगाड्या आणि हायवेनी असणारी हेवी ट्रॉफिक, त्याचप्रमाणे शिर्डी ते शनी शिंगणापूर जाणाऱ्या यात्रेकरूंच्या गाड्या याच्यामुळं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रहदारी होते. आणि ह्या रहदारीतून हा चौफुला असल्यामुळे या ठिकाणी वेळोवेळी अपघात होत होते आणि त्या अपघातामध्ये अनेकांचे प्राणही गेले, अनेकांचे हात पाय याला सुद्धा इजा झाल्या, काहींच्या मेंदूला पण मार लागले. आणि म्हणून सर्व ग्रामस्थांनी गावात ग्रामसभा घेऊन हे पिलर काढण्यात यावे असा ठराव केला व तो नामदार साहेबांना देण्यात आला. सन्माननीय नामदार साहेबांनी त्या ठरावाची दखल घेऊन तात्काळ हे पिलर काढण्यासाठी कार्यवाही चालू केली. म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीने, गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने, तरुणांच्या वतीने मी सन्माननीय नामदार साहेब यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे केवळ बाभळेश्वरच नव्हे तर राजुरी, लोणी, पिंपरी, कोल्हार या ठिकाणच्याही नागरिकांची जी रहदारी होते त्यांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने सन्माननीय नामदार साहेबांचे मी खूप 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 आभार मानतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.